महाराष्ट्र सरकारने विधानसभेत महाराष्ट्राचा बजेट सादर केला. हा बजेट पूर्णपणे आगामी निवडणूक तोंडासमोर ठेवून मांडण्यात आला आहे. या बजेटमध्ये मुंबई व पश्चिम महाराष्ट्राचा वर्षाव करण्यात आला व विदर्भाला वगळण्यात आले. या बजेटच्या विरोधात 6 जुलैला व्हेरायटी चौकात जय विदर्भ पार्टी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी जय विदर्भ पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष अरुण केदार, राष्ट्रीय महासचिव विष्णुपंत आष्टीकर उपस्थित होते.
वेगळा विदर्भ.
बजट खाली नाम का,
जनता के किस काम का?
बजट खाली नाम का,
जनता के किस काम का?
ऊर्जा मंत्री है अजित पवार है,
हाय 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 हाय.
एकनाथ शिंदे सरकार है,
हाय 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 हाय.
भारत सरकार है,
हाय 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 हाय.
उधर पे अन्याय कर.